शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी हे पावसासंबंधी. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक ठिकाणी पावसाचा जो काही खंड संपून मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी व दुपारी पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे जोरदार ते मुसळधार पाऊस? त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात आज दुपारी व सायंकाळी मुसळधार ते जोरदार, रात्री उशिरापर्यंत या परिसरात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे आपण बघू शकतो की बीड, लातूर, उस्मानाबाद तसेच नगर, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील मेघ गर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा भागांमध्ये सध्या गरमी वाढली असून अनेक ठिकाणी त्या ठिकाणी आपण बघू शकतो की दुपारनंतर व सायंकाळी मेघगर्जनेसह पाऊस हजेरी लावित आहे आणि त्या ठिकाणी मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता आहे. आदिलाबाद, नांदेड, वाघोला, लोणार या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील जोरदार होण्याची शक्यता आहे. नागपूरला देखील हलका ते मध्यम, काही ठिकाणी भुरभुर स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक या पट्ट्यात देखील कुठेतरी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्याला देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची.